हॅलो, नमस्कार. मी Tejal Raut. Through My Eyes by Tejal Raut या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी गेले दहा वर्ष जर्मनीत राहते. गेल्या दहा वर्षापासून मला जर्मनीविषयी वेगवेगळे प्रश्न विचारले जातात. त्यातले मोस्ट फ्रिक्वेंटली विचारले जाणारे प्रश्न म्हणजे, Germany जॉबसाठी यायचं आहे तर काय करू? जर्मनीत लॉंग टर्म राहायचं आहे, how do I go about it? जर्मनीत जॉब अप्लाय करून मग तिकडे येऊ का जर्मनीत येऊन जॉब शोधू? तर दोन्ही प्रकारे तुम्हाला जर्मनीत येता येतं. आज मी पहिल्या प्रकाराविषयी बोलणार आहे. समजा तुम्ही भारतात राहताय आणि जर्मनीतल्या एका कंपनीमधला जॉब प्रोफाईल तुम्हाला आवडलाय, तुम्ही तिथे अप्लाय करता. तुमचा सी व्ही शॉर्टलिस्ट झाल्यानंतर ती कंपनी तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी फोन करते. फोन कॉल्स किंवा व्हिडिओ कॉल्सवर इंटरव्ह्यूज होतात. तुम्ही सिलेक्ट झाल्यानंतर कंपनी तुम्हाला ऑफर देते आणि ती तुम्ही एक्सेप्ट केल्यानंतर तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट मिळतं. या बेसिसवर तुम्ही भारतातून एंट्री विजा अप्लाय करून जर्मनीत येऊ शकता आणि मग जर्मनीमध्ये E U blue card, European blue कार्डवर काम करू शकता. E U blue card व्यतिरिक्त देखील अनेक वर्क परमिट्स आहेत, पण आज मी स्पेसिफिकली ब्लू कार्डबद्दल बोलणार आहे. तर हे E U blue card काय आहे? E U blue card हे युरोपियन युनियनमधल्या देशांमध्ये राहण्यासाठी एक रेसिडेंट परमिट आहे. कोणासाठी? थर्ड कंट्रीजमधल्या इच्छुक लोकांसाठी. थर्ड कंट्रीज म्हणजे थर्ड कंट्रीज म्हणजे युरोपियन युनियनमध्ये जे देश मोडत नाहीत असे देश, उदाहरणार्थ इंडिया. कुठून आली ही ई यू ब्लू कार्डची कॉन्सेप्ट? थर्ड कंट्रीजमधल्या हायली क्वालिफाईड, हायली स्किल्ड लोकांना आपल्या देशामध्ये जॉबसाठी अट्रॅक्ट करण्यासाठी दोन हजार बारा साली युरोपियन युनियनमधल्या देशांनी ब्लू कार्डची कॉन्सेप्ट आणली. ब्लू कार्डला अर्थातच क्रायटेरिया आहे, त्याच्यावर मी नंतर बोलणार आहे. तो तुम्ही मॅच करत असल्यास ज्या देशात तुम्हाला जाऊन काम करायचं आहे तिथे जाऊन तुम्ही ब्लू कार्डला अप्लाय करू शकता, तिथे लॉंग टर्म राहू शकता, तुमच्या फॅमिलीला सोबत नेऊ शकता, तुमची फॅमिली देखील तिकडे जॉब करू शकते. त्या देशामध्ये लॉंग टर्म किंवा परमनंटली राहायचं असल्यास तिथे पी आर म्हणजे परमनंट रेसिडेन्सी किंवा अगदी सिटिझनशिप मिळवण्यासाठी Blue Card ही पहिली स्टेप आहे. यूमधले किती देश Blue Card ऑफर करतात? तर Germany, France, Portugal, Poland, Italy, Netherlands, Belgium इत्यादी इत्यादी. युरोपियन युनियन देशामधल्या सत्तावीस देशांपैकी दोन वगळता, डेन्मार्क आणि आयर्लंड वगळता इतर पंचवीस देश Blue Card ऑफर करतात. तर Blue Card मिळवण्यासाठी काय क्रायटेरिया आहे? तुम्ही भारतामध्ये एज्युकेशन आणि हायर एज्युकेशन घेतलं आहे आणि तिथे तुम्ही नोकरी केली आहे आणि तुम्हाला जर्मनीमध्ये यायचं आहे हे अज्युम करून पुढे सांगते. तर इथे Blue Card मिळवण्यासाठी, जर्मनीत Blue Card मिळवण्यासाठी तीन ऑप्शन्स आहेत. ऑप्शन पहिला, ह्या तीन क्रायटेरिया आहेत.
तुमचं हायर लेवल एज्युकेशनल क्वालिफिकेशन हे जर्मनीमध्ये रेकग्नाइज्ड आहे. रेकग्निशनचा मुद्दा पुढे क्लिअर करते. दुसरा क्रायटेरिया, तुम्हाला जी जॉब ऑफर मिळाली आहे ती तुमच्या क्वालिफिकेशनशी मॅच करते. त्यात जी सॅलरी आहे ती minimum forty five thousand three hundred euros annual gross salary आहे. जर तुमचं प्रोफेशन हे एक बॉटलनेक प्रोफेशन असेल तर ती सॅलरी कमी होऊन forty one thousand forty two euros होते. What is a bottleneck profession? Bottleneck profession म्हणजे जर्मनीमधले असे प्रोफेशन्स ज्याच्यामध्ये डिमांड खूप आहे पण स्किल्ड एम्प्लॉईजचा सप्लाय कमी आहे, असे professions. For example, manufacturing managers, mining managers, construction managers, child care service managers, health service managers, old age care service managers etcetera. यादी लांब आहे म्हणून डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकली आहे, एकदा बघून घ्या. आणि तिसरा क्रायटेरिया म्हणजे तुम्हाला जी जॉब ऑफर मिळाली आहे त्याचं कॉन्ट्रॅक्ट मिनिमम सहा महिन्याचं आहे. पुन्हा एकदा तीन कंडिशन्स. पहिली, तुमचं क्वालिफिकेशन जर्मनीमध्ये रेकग्नाइज्ड आहे. दुसरी, तुम्हाला जी जॉब ऑफर मिळाली आहे तो जॉब तुमच्या स्किलशी मॅच करतोय. Minimum annual gross salary forty five thousand three hundred euros, bottleneck profession असेल तर forty one thousand forty two euros. आणि तिसरी, तुम्हाला मिनिमम सहा महिन्याचं कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे. ऑप्शन दुसरा, यात देखील तीन कंडिशन्स आहेत. पहिली, तुमचं क्वालिफिकेशन हे जर्मनीतल्या टर्शरी लेवलच्या क्वालिफिकेशनशी इक्विवॅलंट आहे. टर्शरी लेवल म्हणजे तो कोर्स किमान तीन वर्षांचा आहे. दुसरं, salary requirement same forty five thousand three hundred euros annual gross आणि बॉटलनेक प्रोफेशन असेल तर forty one thousand forty two euros. आणि तिसरं, पुन्हा तीच कंडिशन, सहा महिन्याचं मिनिमम कॉन्ट्रॅक्ट. तिसरा ऑप्शन I T स्पेशलिस्टसाठी आहे ज्यांच्याकडे एक्सपिरियन्स तर आहे पण फॉर्मल क्वालिफिकेशन नाही. यासाठी चार कंडिशन्स आहेत. पहिली, तुमच्याकडे अकॅडमिक क्वालिफिकेशन नसलं तरी त्या लेवलचा वर्क एक्सपिरियन्स आहे. मिनिमम तीन वर्षांचा I T experience आहे. मिनिमम सहा महिन्यांचं कॉन्ट्रॅक्ट आहे. आणि चौथं, तुम्हाला जो जॉब मिळाला आहे तो तुमच्या वर्क एक्सपिरियन्सशी मॅच करतो आणि ह्यासाठी जी मिनिमम सॅलरी आहे ती forty one thousand forty two euros annual gross आहे. या तीन ऑप्शनपैकी एका ऑप्शनमधला क्रायटेरिया जर तुम्ही फुलफिल करत असाल तर तुम्ही भारतातून एंट्री विजा घेऊन जर्मनीत येऊ शकता आणि इथे येऊन तुम्हाला ब्लू कार्डसाठी अप्लाय करायला लागतं. आता वळूया रेकग्निशनच्या मुद्द्याकडे. तुमचं क्वालिफिकेशन जर्मनीत इक्विव्हॅलंट आहे की नाही, तुमची युनिव्हर्सिटी जर्मनीत रेकग्नाइज्ड आहे की नाही, हे कसं चेक कराल? तर त्यासाठी जर्मन ऑथॉरिटीज ॲनाबिन नावाचा डेटाबेस वापरतात. या डेटाबेसची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, पाहून घ्या. ही वेबसाईट जर्मन भाषेत आहे, बट don't वरी, ती कशी वापरायची ह्याचा इंग्लिशमध्ये एक छान एक्सप्लेनेटर व्हिडिओ आहे, त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
तुम्ही याच्यामध्ये तुमचं कंट्री ऑफ ओरिजिन, तुमची युनिव्हर्सिटी हे सगळे डिटेल्स टाकल्यानंतर तुम्हाला रिझल्ट येतो. एच प्लस म्हणजे तुमची युनिव्हर्सिटी जर्मनीत रेकग्नाइज्ड आहे. एच मायनस म्हणजे रेकग्नाइज नाही. एच प्लस स्लॅश मायनस असं असेल तर ती रेकग्नाइज्ड आहे की नाही ह्याच्याबद्दल क्लॅरिटी नाही, ते क्लिअर करण्यासाठी आणखीन पुढची प्रोसेस आहे. पण तुम्ही एकदा तो एक्सप्लेनेटर व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला सगळी माहिती डिटेलमध्ये कळेल. ॲनाबिनच्या वेबसाईटमध्ये तुमचा डेटा टाकल्यानंतर जो रिझल्ट येतो त्याचा प्रिंटआउट घेऊन तुम्ही तुमच्या व्हिसा ॲप्लिकेशनसोबत तो जोडू शकता. ते एक व्हॅलिड प्रूफ म्हणून कन्सिडर केलं जातं. ब्लू कार्डची खासियत अशी की तुम्ही एका मेंबर देशामध्ये काम करत असताना तिथे मिनिमम बारा महिने काम केल्यानंतर जर तुम्हाला दुसऱ्या ई यू मेंबर देशामध्ये काम करायचं आहे तर ते फार सोपं पडतं. तुम्हाला एंट्री व्हिसा लागत नाही, कारण तुमच्याकडे ऑलरेडी E U blue card असतं. तुम्हाला ज्या देशामध्ये काम करायचं आहे तिकडे तुम्हाला जॉब ऑफर मिळाली की तुम्हाला तिकडे डायरेक्ट जाऊन तिथल्या देशातल्या ई यू ब्लू कार्डला अप्लाय करायला लागतं. सिम्पल. तर ई यू ब्लू कार्डचे बेनिफिट्स काय आहेत हे मी जर्मनीच्या रेफरन्समध्ये सांगते, कारण जरी ई यू ब्लू कार्डची कॉन्सेप्ट सेम असली तरी प्रत्येक देशाचा क्रायटेरिया आणि बेनिफिट्स वेगवेगळे असू शकतात. तुम्हाला इतर देशाचा ब्लू कार्डचा क्रायटेरिया किंवा बेनिफिट्स जाणून घ्यायचे असल्यास मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथे तुम्हाला हव्या त्या देशावर तुम्ही क्लिक करून त्या देशाचा क्रायटेरिया आणि बेनिफिट्स तुम्ही स्वतःच बघू शकता. म्हणजे आता जे मी सांगणार आहे ते जर्मनीच्या रेफरन्समध्ये सांगणार आहे. Blue card इनिशियली तुम्हाला तुमचं जॉबचं कॉन्ट्रॅक्ट प्लस तीन महिने इतक्या ड्युरेशनसाठी मिळतं. फॉर एक्झाम्पल, जर तुम्हाला सहा महिन्याचं जॉब कॉन्ट्रॅक्ट मिळालं आहे तर सहा अधिक तीन म्हणजे नऊ महिन्यासाठी तुम्हाला Blue Card मिळतं. जर तुम्हाला अनलिमिटेड कॉन्ट्रॅक्ट मिळाला आहे तर तुम्हाला Blue Card चार वर्षापर्यंत मिळू शकतं. सेकंड, ब्लू कार्डवर काम करायला सुरुवात केल्यानंतर सत्तावीस महिन्यानंतर तुम्ही पी आर म्हणजे परमनंट रेसिडेन्सीसाठी अप्लाय करू शकता. जर तुम्हाला जर्मन लँग्वेज बी वन लेवलपर्यंत येत असेल तर तुम्हाला एकवीस महिन्यामध्ये पी आरसाठी अप्लाय करता येतं. तिसरा पॉईंट, जर्मन भाषेची कंडिशन न घालता फॅमिली रियुनिफिकेशन व्हिसा मिळवता येतो. फोर्थ पॉईंट, पहिल्यांदा Blue Card मिळालं असलं तरी देखील तुम्ही तुमच्या पॅरेंट्सना किंवा इन-लॉजना तुमच्यासोबत राहायला, टेम्पररी राहायला म्हणजे मॅक्सिमम तीन महिने बोलवू शकता. पूर्वी हे नियम इतके रिलॅक्स नव्हते, पण आता ब्लू कार्डच नाही तर पी आर आणि सिटिझनशिपसाठी देखील असलेले रूल्स जर्मनीने बऱ्याच प्रमाणामध्ये रिलॅक्स केलेले आहेत. अ बिट ऑफ स्टॅटिस्टिक्स, दोन हजार अठरा साली जर्मनीमध्ये fifty one thousand one thirty blue card holders होते, ज्याची संख्या डिसेंबर ट्वेंटी ट्वेंटी थ्रीमध्ये one lakh thirteen thousand five hundred म्हणजे दुप्पटच्या वर गेली आहे.
दोन हजार अठरा साली ब्लू कार्ड नंतर पी आर मिळालेल्या लोकांची संख्या twenty eight thousand two hundred होती, जी डिसेंबर टू थाउजंड ट्वेंटी थ्रीमध्ये seventy six thousand seven hundred and sixty five म्हणजे ऑलमोस्ट तिप्पट झालेली आहे. आणखीन एक इंटरेस्टिंग फॅक्ट म्हणजे टू थाउजंड ट्वेंटी थ्रीमध्ये फर्स्ट टाईम Blue Card मिळालेल्या लोकांमध्ये सर्वात जास्त म्हणजे twenty six point six percent हे इंडियन्स आहेत. कॉम्प्लिकेटेड वाटतंय? अजिबात नाही, फक्त वाटतंय तसं. मी माझा अनुभव सांगते. दहा वर्षापूर्वी मी भारतात असताना जर्मनीमधल्या एका I T consultancy कंपनीला अप्लाय केलं होतं. माझा सी व्ही शॉर्टलिस्ट झाला. मग नंतर तीन राऊंड्स ऑफ इंटरव्ह्यू झाले. पहिला फोनवर आणि दोन व्हिडिओ कॉल झाले. त्यानंतर त्यांनी मला ऑफर दिली. ती एक्सेप्ट केल्यानंतर मला घरी कॉन्ट्रॅक्ट आलं. त्या बेसिसवर मी एंट्री विजासाठी अप्लाय केलं आणि जर्मनीत आले आणि मग इकडे फॉरेन ऑफिसमध्ये सगळे डॉक्युमेंट सबमिट केल्यानंतर मला Blue Card मिळालं. हे जर्मनीची फार एक टिपिकल गोष्ट आहे. खूप साऱ्या प्रोसेसेस असतात, भरपूर डॉक्युमेंट्स मागतात, पण एकदा का सगळ्या डॉक्युमेंट्स आपण सबमिट केल्या की त्यानंतर काही चिंता नाही. जी वेळ त्यांनी दिलेली असते त्या वेळेमध्ये उत्तर हमखास येतं. मला E U Blue Card ही कॉन्सेप्ट फार मस्त वाटते. म्हणजे आपल्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटत असतं की युरोपमध्ये जाऊन काम करावं, तिथे सेटल व्हावं किंवा तिथे लॉंग टर्म राहावं, पण कुठचा देश निवडायचा ते कळत नाही. E U Blue Card ही ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला देते, कारण तुम्ही वेगवेगळ्या देशात जाऊन काम करून राहून स्वतःच ठरवू शकता की तुम्हाला तिथे सेटल व्हायचं की नाही. ओके नाही? तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुमच्या कमेंट्समधून मला नक्की कळवा. आज मी ब्लू कार्डबद्दल बोलले आहे, म्हणजे भारतात राहून जर्मनीत जॉब घेऊन जर्मनीत कसं यायचं त्यावर बोलले आहे. पण तुम्ही थेट जर्मनीत येऊन सुद्धा जॉब शोधू शकता, जॉबला अप्लाय करू शकता. ह्याला ऑपॉर्च्युनिटी कार्ड म्हणतात. ह्याला पूर्वी जॉब सीकर व्हिसा म्हणायचे. तुम्हाला त्याबद्दल अधिक माहिती जाणून घ्यायची आहे का? असल्यास कमेंटमध्ये प्लीज कळवा, म्हणजे पुढचा व्हिडिओ मी ऑपॉर्च्युनिटी कार्डवर बनवेन. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Through My Eyes by Tejal Raut या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Take care. Tata.